नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संगीत क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध ओडिया संगीतकार अभिजित मजुमदार यांचे वयाच्या 54व्या वर्षी निधन झाले आहे. हे संगीतकार बऱ्याच काळापासून आजारी होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि रविवारी ती झुंज हरले. त्यांच्या निधनाने संगीत क्षेत्रात शोककळा पसरली आहे. ओडिशाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी देखील मजुमदार यांना श्रद्धांजली वाहताना शोक व्यक्त करणारी पोस्ट केली आहे. बऱ्याच काळापासून आजाराशी झुंज देणारे अभिजित मजुमदार हे भुवनेश्वर येथील एम्समध्ये उपचार घेत होते. चाहते सोशल मीडियावर त्यांच्या प्रकृती सुधारण्यासाठी प्रार्थना देखील करत होते. अनेक महिने उपचार करूनही त्यांना वाचवता आले नाही आणि त्यांचे निधन झाले. या बातमीने त्यांच्या कुटुंबाचे आणि चाहत्यांचे मन दुखावले आहे. मजुमदार ऑक्टोबर 2025 पासून आजारी होते. त्यानंतर त्यांना कटकमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र अभिजित यांची प्रकृती खालावल्याने त्यांना एम्स भुवनेश्वराच्या आपत्कालीन वॉर्डमध्ये हलवण्यात आले. मात्र अखेर त्यांनी 25 जानेवारी रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे संगीत विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.